हाय हॅलो नमस्कार, मी श्रद्धा तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. आज होता आणि गुरुवार असल्यामुळं आज मला उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं होतं. मग उंबऱ्या त्यासाठी मी एका बाउलमध्ये हळद आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र मिक्स केलं होतं आणि असं हळदीचं लेपन करत होते मी. आणि आज होता मार्च महिन्यातला दुसरा गुरुवार आणि त्याचबरोबर आज होती दत्त महाराजांची जयंती. आज आजचा गुरुवार हा खूप स्पेशल होता. आणि त्याचबरोबर आ हळदीचं लेपन झाल्यानंतर मी इथं छानशी अशी रांगोळी काढत आहे उंबऱ्यावर. रांगोळी रांगोळी झाल्यानंतर दरवाजासुद्धा स्वच्छ पुसून धुवून घेतला होता. आणि त्याच्यानंतर हे असं स्वस्तिक काढत होते मी. म्हणजे हे नेहमीचंच माझं असं प्रत्येक गुरुवारीच असतं, असं काही नाही की आजच आहे. प्रत्येक गुरुवारी मी हे दोन्ही कामं करते की उंबऱ्यावरती लेपन करणं आणि दारावरती स्वस्तिक करणं. तसंच माझी रोजच्या रोज उंबऱ्याची पूजा असतेच आणि रांगोळी असते उंबऱ्यावरती. मग अशी दाराची आणि उंबऱ्याची पूजा करून घेतली होती मी आजही. असं छान असा उंबरा दिसत होता माझा, त्यामुळे घरात खूप प्रसन्न होतं. आणि असं माझ्या हॉलमध्ये असं एक छोटंसं छोटंसं क्रिस्टलचं कासव आहे, जे की हॉलमध्ये आहे. असं म्हणतात की क्रिस्टलचे जे क कासव असतं ते हॉलमध्ये ठेवावं आणि जे बाकी धातूचं असतं ते देवाऱ्यात पुजायचं असं म्हणतात. म्हणून या आणि या रोज रोजच्या रोज या कासवाची पूजा होते आणि असं मग त्याला सजवून ठेवते मी त्या प्लेटमध्ये. अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं ठेवते मी प्रत्येक वेळी. आणि त्याच्यानंतर मग सुरुवात केली होती मी देवपूजेला. हे असे एवढेच दोन तीनच देव आहेत माझ्याजवळ आत्ता तरी. घरातली देवपूजा झाली की मन अगदी प्रसन्न होऊन जातं. देवपूजा झाल्यानंतर मी तु तुळशीलासुद्धा असं थोडंसं पाणी आणि थोडंसं दूध अर्पण केलं होतं आणि तुळशीसुद्धा पूजा करून झाली होती. आणि आज होती दत्त जयंती म्हणून आज ठरव ठरवलं होतं मी की आज ए एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचं आणि तेच चालू होतं माझं इथं. आणि त्याचबरोबर आज होता मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, तर त्या गुरुवारची सुद्धा मी अशी पूजा मांडून ठेवली होती. क्वार्टरमध्ये जास्त वस्तू मिळत नाही, त्यामुळे जशा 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 गोष्टी मिळतील तशा तसंच ते करावं लागतं. तर मी हे मुकुट वगैरे सगळं घराकडूनच आणलं होतं, आत्ता सुट्टीला गेलो होतं त्यावेळेस. आणि खूप छान अशी पूजा दिसत होती. आणि संध्याकाळच्या वेळेला असा द दरवाजासमोर असा दिवा आणि धूप लाव लावून त्याची पूजा करून घेतली होती संध्याकाळीसुद्धा. आणि आपण जेव्हा स्वामी महाराजांची सेवा करतो आणि ती सेवा जेव्हा ज्यावेळेस स्वामी महाराजांजवळ पोहोचते त्यावेळेस स्वामी महाराज काही ना काही ते संकेत देत असतात. तसंच मा माझ्या मी ज्यावेळेस पारायण करत होते त्यावेळेस माझ्या दिव्यामध्ये एक जास्वंदाचं फूल तयार झालं होतं. त्या आणि आता मला करायची होती गुरुवारची पूजा. पूजा झाली, आरती झाल्यानंतर असा देव देवासाठी नैवेद्य काढला होता, देवासाठी आणि गाईसाठी सुद्धा एक वेगळा नैवेद्य काढला होता, तो देवाला दाखवून घेतला आणि गाईचा नैवेद्यसुद्धा गाईसाठी दिला होता. तर अशी होती माझी आजची गुरुवारची पूजा. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Thank you.